तर पंतप्रधान नरेंद्र मोदी नाशिकमध्ये आले, मात्र त्यांना स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या स्मारकावर जावंसं वाटलं नाही, अशी टीका ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केली आहे. मोदींवर टीका करण्याआधी राहुल गांधींना सावरकरांसमोर नतमस्तक व्हायला सांगा, असा सल्ला नितेश राणेंनी राऊतांना दिलाय.
सावरकर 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 असा जप लावतात भाजपचे लोक, पण प्रधानमंत्री नाशिकला आले, काळाराम मंदिरात गेले राजकीय आरती करण्यासाठी, पण त्यांना सावरकरांचं स्मरण झालं नाही.
या दहा जनपदकडे हात पसरवायला आणि चाटुगिरी करण्यासाठी चोवीस तास पड पडलेला असता आणि त्या राहुल गांधीचे विचार, त्या राहुल गांधीचे सावरकरांबद्दलचे विचाराचा निषेधाचा ठराव तुम्ही तुमच्या त्या अधिवेशनात करणार आहात का? म्हणून भारतीय जनता पक्ष आणि आमच्या पंतप्रधानांवर टीका करण्या अगोदर तुमच्या राहुल गांधीला पहिलं सांगा, स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या समोर येऊन नतमस्तक व्हायला.